नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. निलेश घायवळ प्रकरणात सर्वात मोठी अपडेट आता समोर आली आहे. निलेश घायवळचा पासपोर्ट अखेर आता रद्द करण्यात आलाय. पासपोर्ट प्रदेश कार्यालयातून याबाबतची ऑर्डर जारी झाली आहे. तर पुणे पोलिसांनी काही दिवसांपूर्वीच न्यायालयात तसेच पासपोर्ट प्रादेशिक कार्यालयात घायवळबाबत अहवाल सादर केला होता. तर पासपोर्ट रद्द झाल्याने निलेश घायवळच्या अडचणी आता वाढल्यात. तर विशेष म्हणजे पासपोर्टसाठी त्यांनी आपल्या आडनावात देखील बदल केला होता, कारण घायवळ ऐवजी गायवळ नावाची कागदपत्र त्यांनी सादर केली असून आता त्याचा पासपोर्ट रद्द करण्यात आलाय. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी जैन बोर्डिंग भूखंड विक्री प्रकरणात आपल्यावर होणारे आरोप जोरकसपणे फेटाळून लावलेत. तसेच रवींद्र धंगेकर वगळता इतर कोणताही व्यक्ती माझ्यावर आरोप करत नसल्याचंही त्यांनी ठणकावून सांगितलंय. तर जैन बोर्डिंग प्रकरणात माझ्यावर आरोप करणारा एकच माणूस आहे, कदाचित त्यांना चावी देणारा माणूस दुसराच कोणीतरी असेल असंही त्यांनी म्हटलंय. मावळ तालुक्याच्या राजकारणात गेल्या अनेक वर्षांपासून एकमेकांचे राजकीय प्रतिस्पर्धी राहिलेले राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके आणि भाजप नेते माजी राज्यमंत्री बाळा बेडगे अखेर नुकतेच एका मंचावर एकत्र आल्यानं नवच चर्चांना उधाण आलंय. तर तळेगाव नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनावेळी दोघांनी विकासासाठी सहकार्याची तयारी दर्शवली आहे. तर याच ऐतिहासिक भेटीमुळे राजकीय वर्तुळात मामा भाचा पुन्हा एकत्र येणार का या चर्चांना उधाण आलंय. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर सातत्याने चर्चेत आहेत. तर पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन घोटाळ्याच्या प्रकरणावरून त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर थेट निशाणा साधलाय. तर याच पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भाष्य करत म्हटलं की धंगेकर जे बोलले त्याची चौकशी झालीच पाहिजे. त्यांनी भाजपवर टीका केली होती. मुरलीधर मोहोळ हे केंद्र आणि राज्य सरकारच्या सत्तेचा वापर करतात. जैन समाजाचं हॉस्टेल आहे, त्यात एक बिल्डर आणि त्यामागे मोहोळ असल्याचंही समोर आलंय. तर धंगेकर यांनी केलेल्या आरोपाची चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी दानवे यांनी केली आहे. दिवाळीच्याच उत्सवाने पुणे शहर उजळून निघालं असतानाच गेल्या चार दिवसात फटाक्यांमुळे डोळ्यांना दुखापत झालेल्या किमान पस्तीस जणांच्या डोळ्यांना दुखापत झाल्याची नोंद आहे. तर अनेक बळी निष्पाप प्रत्यक्षदर्शी होते, तर एकतर फटाके पाहत होते तर किंवा नकळत परिसरात अडकले होते. दिवाळी सणानंतर प्रमुख महामार्ग जड वाहनांची वाहतूक होण्याची शक्यता असलेल्या प्रवाशांना सतर्क करणारा संयुक्त सल्लागार पुणे वाहतूक अधिकाऱ्यांनी जारी केलाय. तर चोवीस ते सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान पुणे आणि आसपासच्या शहरांना जोडणाऱ्या प्रमुख मार्गांवर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे महापालिकेत कनिष्ठ अभियंता वर्ग तीन साठी भरती केली जाणार आहे. यामध्ये निवड झालेल्या उमेदवारांना महापालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी नोकरी उपलब्ध होणार आहे. तर याच पदांसाठी महापालिकेने यापूर्वीच जाहिरात प्रसिद्ध केली होती. मात्र या जाहिरात पदासाठी काही नवीन सामाजिक व समांतर आरक्षण प्रवर्गातील जागा उपलब्ध झाल्यानं या पदांसाठी महापालिकेने सुधारित जाहिरातीनुसार पदभरती करण्याचा निर्णय घेतलाय.
विवाहाच्या आमिषाने बिबवेवाडी भागातील एका ज्येष्ठ नागरिकाची साडे अकरा लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी नागपूरमधील एका तरुणीला पोलिसांनी अटक केली आहे. तर तरुणीकडून पोलिसांनी रोकड जप्त केली असून हर्षला राकेश डेंगळे असं अटक करण्यात आलेल्या तरुणीचं नाव आहे. कोंढव्यात टोळक्याने दहशत माजवून दुकानाची तोडफोड केल्याची घटना घडली आहे. तीक्ष्ण शस्त्र उगारून दहशत माजवणाऱ्या तिघांना कोंढवा पोलिसांनी अटक केली आहे. तर ऐन दिवाळी टोळक्याने दुचाकीची तोडफोड केल्याने घबराट निर्माण झाली आहे. इंदापूर तालुक्यातील मदनवाडी गावच्या हद्दीत पुलाखालील पाण्यात एका महिलेचा मृतदेह चादरीत गुंडाळलेल्या अवस्थेत आढळून आलाय. तर मृत महिला अंदाजे पंचवीस ते तीस वर्षांची असल्याचा अंदाजही वर्तवला जातोय. तर मृत महिलेच्या डाव्या हातावर रविराज नावाचा टॅटू असून या मृत महिलेची ओळख अद्यापही पटली नसून तिचा खून कोणी केला आणि का केला याचा सखोल तपास भिगवण पोलीस करतायत. या बातमीसह पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.